नमस्कार, कशा आहात सगळे? चला, आज करायची आहे छानपैकी ताजी ताजी कांद्याची पात. शकता, छान पात चिरून घेतलेली आहे. धुवून बरं का, चांगली धुतलेली आहे 2-3 पाण्याने चिरून घेतलेली आहे बारीक. आता फोडणीला टाकणार आहे लसूण. लसणाचीच फोडणी छान लागते, कांद्याची नाही. इकडं तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपलं यायचं आहे, वडे तळलेलं आहे. अशा भाज्यांना वापरायचं, आमटीला नाही तळलेलं तर आमटीला नाही वापरायचं. असं भाज्या करायच्या की नाही त्यावेळेस वापरायचं. आणि टाकणार आहे छानपैकी हरभरा डाळ. हरभरा डाळ किंवा त्याची टाकायची, कशाची बरी, मटकीची, त्यांना छान चव येते. या दोन डाळीने, मूग डाळ नाही टाकायची त्याच्यामध्ये, मूग डाळीने एवढी नाही चव येत. बघू शकता, लसूण टाकलेला आहे. लसणाला टेस्टी लागतं मस्त, छान आहे. बघू शकता कशी कवळी कवळी. <laughs> लसणाचा सुगंध छान सुटलाय, झालेला आहे. आपण टोमॅटो टाकूया. भाज्या झाल्या सगळ्या स्वस्त, पण टोमॅटो जरा महाग आहे. असू द्या, महाग तर महाग, नो प्रॉब्लेम. आवाज येतो फोडणी घेते टाकून. मी अशा मोठ्या भांड्यात चिरते, छान धुता पण येते ना, चिरता पण येते. काय करायचं त्याला, ते मी ठेवून टाकलं. ते चिरायचं असतं का आहे की नाही, काय म्हणतात त्याला, मी ते ठेवून टाकलं, नाही वापरत. काय असलं आपलं ओरिजिनल असताना चिरायचं, ते कशाला ते पाहिजे. सगळी भाजी टाकून घेते.
तरी किती 20ला बसली पेंडी, कोवळी होती. मग ते चला मी वा रिकाम जावा तुम्ही आणि बघायचं. हा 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 हा, कांद्याच्या पातीचा लसणाचा मस्तपैकी सुगंध सुटला, छान वाटतं. आता पाणी डाळ टाकणार, डाळ जरा थोडीशी टाकते, जास्त भिजवली बस. शिजाय वेळ लागत नाही, फक्त ह्याचं की नाही पाणी ते झालं की नाही मीठ चवीनुसारच टाकायचं, चवीनुसार नाही भाजीनुसार टाकायचं, कारण का भाजी शिजल्यानंतर कमी होते. तिखट किंवा चटणी आपल्या आवडीनुसार टाकायचं. आणि शेंगदाण्याचं कूट. वा मस्त. अशी करायची साधी सिंपल मस्त झाली. पाणी आटलं का आपली भाजी खाण्यासाठी तयार. ती छान दिसते, बघू शकता. अशी करायची साधी सिंपल कांद्याची पात, टेस्टी होते, मस्त होते. काय हो भाज्या इथून तिथून काय तिखट मीठ आपल्या आवडीनुसार टाकल्या, शिजवल्या भाज्या का झाल्या तयार. <laughs> असते प्रत्येकाच्या हाताला वेगवेगळी टेस्ट असते. चलो मस्तपैकी होत आहे कांद्याची पात. कशी वाटले? छान ना? <laughs> चला या खायला.